नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही ग्रामीण भागातील नागरिकांना आजही रोडच्या प्रश्नासाठी 12-12 वर्ष संघर्ष करावा लागत आहे. ही मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल, कारण चंद्रपूर जिल्ह्यातील व चिमूर तालुक्यातील माकोना, पांझरे, पाररीट या क्षेत्रातील गावकरी शेतकरी गेल्या 30 वर्षापासून रोडच्या प्रश्नासाठी शासन व प्रशासन, आमदार, मंत्री यांना निवेदन देऊन संघर्ष करीत आहेत, तरी अद्याप त्यांच्या रस्त्याचा प्रश्न सुटला नाही. या भागातील रोडचा प्रश्न अत्यंत बिकट असून गेल्या 6 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याला साप चावून त्याचा मृत्यू झाला आहे, तरी देखील प्रशासन याची जाग येत नाही. ही शोकांतिका म्हणावी लागेल. या भागातील तत्कालीन आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी देखील आश्वासन दिले होते, परंतु अद्याप त्याची पूर्तता झाली नाही. सदर रोडच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून हा प्रश्न तात्काळ मार्गी नाही लावल्यास भीम आर्मीचे महासचिव जगदीश मेश्राम यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पाहूया.
त्यांचे हाल तुम्ही होऊ न दे किंवा त्याचा रस्ता तुम्ही लवकरात लवकर मंजूर करून देण्यात यावी किंवा आमदार निधीमधून त्यांचा पूल तरी बनवून द्यावा, ही मागणी पांजरेपार रस्त्यातील किंवा पांजरेपार क्षेत्रातील आणि माकोना क्षेत्रातील शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि कितीतरी वर्षापासून दुर्लक्ष करताय, हे का बरं दुर्लक्ष करताय याचे उत्तर भीम आर्मी यांना देण्यात यावे, अशी मागणी मी भीम आर्मी चिमूर तालुका जगदीश मेश्राम महासचिव अशी आमदार साहेबांना विनंती करतो. दोन्ही आमदार आमच्या पांजरेपार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करताय आणि याच्या 4-5 वर्षा अगोदर एक देवीदास पिंपळकर नावाचा शेतकरी साप चावल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, परंतु त्याला आणायचा प्रश्न नसल्यामुळे त्याचा आज त्याच्या परिवाराचं नुकसान झालं.
RHTC news network, Chimur, Chandrapur.